शेतकऱ्याला बियाणामध्ये, खतामध्ये, औषधामध्ये फसवणुकीचा खूप मोठा विषय आहे तो. तर या तिन्हीचाही खता असेल, औषध असेल आणि बियाणाचा जे भेसळ असेल किंवा काय जे काय असेल प्रॉब्लेम असेल, निकृष्ट दर्जाचं खत वगैरे असेल असेल तर याचा थोडा टाळण्याकरता शेतकऱ्यांनी एक तर काय केलं पाहिजे, स्टँडर्ड कंपन्याचे औषधं, खतं, बियाणं तुम्हाला खरेदी केले पाहिजे. त्यांचे कोण ऑथराइज्ड डीलर असतील तिथून घेणे. नंतर त्याच्याकडं टॅग असणे, जो काय तुम्ही बियाणं घेतलं तर त्याचा टॅग असावा आणि तुम्ही पावती घेतली पाहिजे प्रत्येकाची. आता बियाणाची असेल किंवा औषधाची असेल तुम्ही पावती घ्या, त्याचा लॉट नंबर वगैरे त्याच्यावर असतो, जेणेकरून आणि शेतकऱ्यांना ही काळजी घेतली, तुम्ही बियाणं घेतले, बियाणं पेरल्यानंतर त्याच्यातलं काही थोडं बियाणं आणि बियाणाची बॅग काय करायची, उलट्या दिशेने फाडायची आणि तिथून काढायचं आणि थोडं बियाणाचं सॅम्पल आणि पिशवी टॅग तुम्ही तसाच ठेवायचा, जेणेकरून की भविष्यात जर काही तुमचा प्रॉब्लेम झाला तर ते पुन्हा सॅम्पलिंगला डबल करता येतं आणि आपलं नुकसान टाळता येतं. हे आपण सुद्धा, कारण त्याचा तुम्ही पावती आणि लेबल हे ठेवले तरच तुमचं काही भविष्यात कोणी ऐकेल, नाही तर काही कोणी ऐकणार नाही. ही आपण थोडी काळजी घेतली पाहिजे.